आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरती शौचालय दिसलं नाही या स्पष्ट शब्दात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचा खोटारडेपणा उघड केलाय. समृद्धी महामार्गावर एकशे वीस पोर्टा केबिन म्हणजेच तात्पुरते शौचालय बांधलेले आहेत असा एम एस आर डी सीचा दावा होता. त्यावरती आम्हाला एकही शौचालय दिसलं नाही असं निरीक्षणच नागपूर खंडपीठानं नोंदवलंय. अधिक माहिती घेऊयात संजय तिवारी यांच्याकडनं. संजय तिवारी, मुळातच हा सगळा खोटारडेपणा लक्षात आलेला आहे आणि त्यावरती आता या नागपूर खंडपीठानं फटकारलं असं कळतंय, काय अधिक माहिती?
अगदी बरोबर, जसं आता आपण सांगितलं तर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचा खोटारडेपणा उघडकीस आणलेला आहे आणि त्याचं पितळ उघडं पाडलेलं आहे. त्यांनी अशी शपथपत्रावर माहिती दिली होती की एकशे वीस पोर्टा केबिन समृद्धी महामार्गावर म्हणजे तात्पुरते शौचालय आम्ही बांधलेलं आहे. मात्र त्यावरती खंडपीठानं स्पष्टपणे त्यांना सांगितलं की आम्ही पण त्या समृद्धी महामार्गावर गेलेलो आहे आणि आम्हाला एकही ठिकाणी शौचालय दिसलेलं नाही आणि अशा स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी त्यांचं पितळ उघडं पाडलेलं आहे. समृद्धी महामार्गावर आपल्याला माहिती आहे मूलभूत सुविधांचा अभाव आहे, मात्र एम एस आर डी सी कडून तीस नागरी सुविधा केंद्र उभारले जात आहेत असं सांगितलं जात आहे आणि त्यापैकी बावीस सुरू सुद्धा झाली आहेत आणि आठ केंद्राचं काम आता प्रगतीपथावर आहे असं एम एस आर डी सी कडून सांगण्यात आलं होतं आणि त्यावर खंडपीठानं हे निरीक्षण नोंदवलं आणि त्यांचा खोटेपणा जो आहे तो समोर आणलेला आहे आणि कोर्टाने त्यांना हे जे नागरी सुविधा केंद्र आहेत ते कुठे आहेत, शौचालय कुठे आहेत आणि त्यांचे लोकेशन काय आहेत हा सगळा अहवाल बारा सप्टेंबर पर्यंत देण्यासाठी एम एस आर डी सी ला निर्देश दिलेला आहे. त्यामुळे आता एम एस आर डी सी ला दाब दाखव नाही तर शाब्द कर, अगदी या उक्तीप्रमाणे आता त्यांना ते सांगावं लागणार आहे की त्यांनी कुठे कुठे हे नागरी सुविधा केंद्र आणि शौचालय बांधलेले आहे. त्यामुळे नक्कीच आता त्यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद संजय या संपूर्ण माहितीसाठी.